मंडळी नमस्कार. मी सध्या माळशिरस तालुक्यातील खडूस या गावातील डॉक्टर केशव सरगर यांच्या आंबा बागेमध्ये आणि आपण आवाज जो बघताय हा सगळा कोंबड्यांचा आवाज त्या ठिकाणी येतोय. आपण म्हणणार शेतकरी जे व्हिडिओ बघताय ते म्हणणार की आंबा बागेमध्ये कोंबड्यांचं काय गरज आहे, कोंबड्यांचा आवाज कसं काय येतोय. पण आंबा बागेमध्ये कोंबड्या ठेवून आंबा बाग सुरक्षित करण्याचं काम डॉक्टर केशव सरगर यांनी केलं आहे. मंडळी, आंबा बाग सुरक्षित कोंबड्यांमुळे राहू शकते का हा सुद्धा अनेकांना विश्वास न बसणारा प्रश्न आहे, पण डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी करून दाखवलं. डॉक्टर केशव सरगर यांच्याकडे या खडकाळ माळरानावर त्यांच्या वडिलांपासून आलेली ही बाग जी होती ती बाग मॉडिफिकेशन डॉक्टर सरगरांनी केली आणि आज सहा एकरावर तीन हजार केशर क्वालिटीबाज असणाऱ्या केशर आंब्याची झाडं या ठिकाणी आहेत. डॉक्टर सरगर यांना उत्पादन सुरू आहे, कोट्यावधी रुपयाचं उत्पन्न होते. आतापर्यंत असा इतिहास आहे डॉक्टर सरगर यांचा की पन्नास लाखाच्या आत, अर्धा कोटीच्या आत उत्पन्न कधी आलं नाही. खर्च कसा असतो, काय असतो, आंबा उत्पादक म्हणून ते समाधानी आहात. डॉक्टर केशव सरगर हे दरवर्षी वेगवेगळी किमया आपल्या बागेमध्ये करतात. डॉक्टर सरगर यांनी यावर्षी व्यापाऱ्याला माल न विकता स्वतः त्या ठिकाणी आंबा बाग आपल्या शेतामधला पिकवला नैसर्गिक पद्धतीने आणि स्वतः हा ग्राहकापर्यंत पोहोचवत आहे, त्यामुळे चांगले दर त्यांना मिळत आहे आणि आंबा उत्पादक शेतकरी म्हणून डॉक्टर केशव सरगर समाधानी. आंबा शेतीच्या माध्यमातून नर्सरी तयार केली, नर्सरीच्या माध्यमातून अनेकांना रोपं विकताय, अनेकांच्या दारामध्ये अनेकांच्या शेतामध्ये आंबा बाग फुलवली, ती सगळी फुलण्याची किमया डॉक्टर सरगर या ठिकाणी करताय. आंबा शेतीमध्ये जे आव्हानं असतात त्या आव्हानांवर मात करण्याचं काम डॉक्टर सरगर दिवसेंदिवस करत चालले. प्रदीर्घ अनुभव आहे. आंबा शेतीमध्ये कोंबड्या का असाव्या लागतात? यांच्याकडे आता किती कोंबड्या डॉक्टर साहेब?
पाचशे कोंबडे कोंबड्या
पाचशे कोंबड्या आहे. पाचशे ते हजारच्या रेंजमध्ये कोंबड्या या सहा एकर परिसरामध्ये असतात.
आता हां
सहा एकरच्या सहा एकर बागेला पूर्णपणे कंपाऊंड मारले, एकही कोंबडी सहा एकर परिसर आंबा बाग सोडून बाहेर जात नाही. याचा फायदा काय होतो? आंबा शेतीमध्ये त्या ठिकाणी कोंबड्यांचा कसा फायदा आहे ही माहिती आपण आंबा उत्पादक असणारे डॉक्टर केशव सरगर यांच्याकडनं जाणून घेत आहोत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
किती सगळी बाग आहे साहेब ही?
म्हणजे सहा एकर आहे, म्हणजे तीन हजार झाड आहे केशर, ओरिजिनल केशर.
बर, केशर सगळा ओरिजिनल केशर, सहाच्या सहा एकराला कंपाऊंड. बर, मग हे आता तुम्ही आंबा उत्पादक शेतकरी म्हणून तुमचा अनुभव मोठा आहे.
हो, येस.
किती वर्ष आता हा झाले?
याला अठरा वर्षे झालीत.
अठरा वर्ष.
हां, आणि कोंबडी पालनाला साधारणतः सात ते आठ वर्षे झालीत.
बर बर, तुम्ही वेगवेगळे टेक्निक, पहिलं टेक्निक तर तुम्ही असं वापरलं की कोंबडी पालन सुरुवात केली, पहिले आपण त्याच्यावर चर्चा करू, नंतर तुम्ही ग्रा डायरेक्ट माल विकताय.
हो, मला हो.
मग कोंबडी पालनाची आयडिया तुम्हाला कसं काय सुचली?
आता काय झालं होतं, आमच्या पहिल्या कोंबड्या आईला सवय होती.
हां,
मग कोंबड्या ह्याच्यात सोडताय म्हणून आईला म्हणलं आम्ही खवलायचो, कशाला सोडताय कशाला सोडताय.
बागेत, बरोबर.
मग एखाद्या त्या बागेतच आईला असल्या पाळायची सवय असली पण त्यांनी काय केलं, त्यांना एक आम्ही एक थोडं दहा बाय दहाचं थोडं छोटा खुराडा करून दिला.
हं. खुराडा. हां हां.
मग काय करायचं, आई काय करायची, सकाळ संध्याकाळ तिथं सोडायची आणि बसायची आणि तिथंच खाया टाकायची.
हं.
मग ते कोंबड्यात कालांतर हळूहळू पुढं सरत जायच्या, पुढं सरत जायची. मग प्रॉब्लेम आमच्या निदर्शनात असा आला की जसे पुढं जाईल तसं त्याचं तण खात जायच्या आणि त्याच जाग्यात हो ते नाही नाही आम्ही काय केलं, ती कोंबड्या काय जायला जा खायला जायला लागलं त्यांची आई इथं खाया टाक मोकळं सोडले मग ते मोठे होते, मग लांबपर्यंत जायच्या चरायच्या.
हं. म्हणजे तुम्ही सुरुवातीला जे हाकलायच्या ते तुम्ही नंतर कमी करायला लागला. हां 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 हां.
आणि आपण कमीत कमी आमचं एक कॉक म्हणजे अर्धा अर्धा पावणे एकराचा कॉक, त्याच्यामध्ये खुरपान आमचं दोन दोन महिने येत नव्हतं आणि तिकल मात्र पंधरा दिवसाला वीस दिवसाला खुरपान यायचं.
हं. बर बर. ज्या ठिकाणी कोंबड्या त्या ठिकाणी खुरपण वगैरे अजिबात येत नव्हतं.
म्हणजे झिरो टक्के म्हणत चालत दोन वर्ष ना, आम्हाला दोन वर्षांचं महत्त्व कळलं की हे कोंबडीचं काय मग मागच्या आठ वर्षाच्या पूर्वीचं.
हां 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 हां.
मग आमच्या आता उभं राहिलं तर पाखरू जर चाललं तर कोंबडी त्याच्या मागं जाऊन पाखरू खाते, चिलट खाते.
बर. हां
आणि अक्षरशः साहेब ही कोंबडी पालनच्या अगोदर आमच्या प्रत्येक बुंदीतनं कुठं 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 भुसा पडायचा आणि ती त्यात आळी असायची.
हां.
तर अक्षरशः ती चिरण्या पडतात का नाही, साल अशी फाकते, त्या सालीच्या ह्याच्यात चोच घालून ती काढते खाते, म्हणजे जे वर जेवढं येते तेवढं.
हं. हां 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 हां. बर. हां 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 हां.
परत निदर्शनात आलं की जर त्याच्यामध्ये जातच नाही तर ती परत ती भुसा पडायचा आणि खोडकिडा लागायचा विषयच येत नाही.
विषय येत नाही.
त्याच्यामुळे ही जी कीड, मुंगी, वाळवी, ही हुमणी सगळं कोंबडी खाऊन टाकते.
हां. हं, हं. पहिला फायदा तुमचा ते गवताचा झाला, दुसरा फायदा म्हणजे ते खोडावर जे असणार किडी वगैरे ती झाली सगळी झाली.
एक नंबर. हो खोड हां हो बारीक तण मात्र खाऊन टाकतं, मोठं तण आलं की थोडं खुरपान लागतं.
हां हां.
जास्त मोठं तण असलं की एकदा दोनदा खुरपायचं, किती वर्षातनं दोन तीन वेळा खुरपायचं.
हं, हं,
नंतर पहिलं वीस दिवसाला खुरपान यायचं, महिन्याला खुरपान यायचं. आता तसं नाही, कधी तर आम्ही तीन महिन्यातनं चार महिन्यात एकदा मोठं खुरपान करतो.
हं.
पण खुरपान हो शंभर टक्के
पण आता तुम्ही प्रयोग केला, सक्सेस झाला, पण जे शेतकरी तुम्हाला भेट द्यायला येतात वगैरे ते बघत असतील तर ते नवल करत असतील की
हो येतात. हो सगळ्याला, हो सगळ्याला मी सांगतो तुम्ही कोंबड्या पालन करा.
नाही, पण ते तुम्हाला विचारत असतील ना कसं काय तुम्ही ठेवल्या, काढून टाका म्हणत असतील की.
हो हो विचार पहिल्यांदा विचारते ते मुळ्या कोण म्हणतं मुळ्या काढतं, मी म्हणलं नाही माझ्या प्रतिशत बघा दहा वर्ष जर आठ वर्ष जर कोंबडी माझ्याकडे आहे, अजिबात काय त्रास नाही काय नाही.
हां हां हां. ती कोंबडीला सवय असते ना असं उकरायची वगैरे.
हां हो तो काय त्रास नाही होत, कारण कोंबड्याचं उकरण्याची कॅपॅसिटी किती छोटी, त्यामुळे खालच्या वरची माती उलट चांगला आहे, काय सुद्धा प्रॉब्लेम नाही, काय नाही काय नाही.
हां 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 हां. हं, हं,
माती भरलेली असती तेवढंच जातं. एवढं आता बघायचं मग कुठं तर दिसते का कोंबड्याला उकरलेलं, तेवढंच उकरते तिथे चिवदं डबल पडतं, पण बाकी कुठं सुद्धा नाही जे नाही काय सुद्धा त्रास नाही एकदम.
हं, हं, हं. त्रास काही नाही, फायदा भरपूर.
आणि शिवाय ह्या कोंबड्यापासून परत अंडे मिळते ती, परत मांस मिळतं, म्हणजे दोन्ही कामं येते ती.
हां हां. बरोबर.
विक्रीसाठी पण लोक घेऊन जातात परत.
हं.
ही बॅच काढली की दुसरी दुसरी बॅच केली की भरायचं, असं सातत्य ठेवायचं तेव्हा ते चांगलं.
पाचशे कोंबड्यांचं.
हां सातत्य ठेवायचं, नाही तर काय होते आता ठेवली मी आता दोन माझ्या बॅच झाल्या, काढायच्या ठेवायच्या आणायच्या नवीन उत्पत्ती करायची पाळायची, म्हणजे असं सातत्य ठेवायचं.
हां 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 हां. आणि सगळ्या बागेत फिरून येतात असं कोंबड्या सगळीकडे.
हो सगळे आता हे कोंबड्या सगळीकडे जाते ते.
बर.
आणि आम्ही कंपाऊंड पूर्ण केले, त्याला परत अजून आत शेडनेट लावले, त्याच्यामुळं बाहेरून येणारं मुंगस वगैरे मांजर अजिबात येत नाही.
हां हां.
एवढंच केलं.
त्यामुळे कोंबड्या सगळ्या सहाशे सहा एकर बागेत फिरून येतात.
हो, सहाशे सहा एकर बाग.
हां, फळाला वगैरे काय त्रास वगैरे?
अ, अजिबात नाही, अजिबात नाही.
हां.
व ज्यावेळेस आपला अ, घाण फळं समजा अ, ज्यादा अति अ, समजा काय आपण म्हणतो की खराब झाली ती फळं, ती जर कोंबड्याला टाकली आणून तर ती खात्यात चांगलं.
हं. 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 हं, हं. बर
एक नंबर माणसानं सोलल्यावर सोलून व्यवस्थित खाते ती. कुईच फक्त ठेवते ते.
बर, म्हणजे आंबासुद्धा खातात का?
हो, आंबा सुद्धा पण पिकलेला खाते ती. हा, आपण ती पण आपण टाकलेलाच असं काय झाडावर पिकलेला हां हां खाऊन टाकते ती सुद्धा.
बर बर बर. हां, ते म्हणजे ते किडी वगैरे लागलेला आंबा खाली पडला, खाली खाऊ टाकतात.
हा, अजिबात नाही.
हां.
जर समजा पाडाचा आंबा जर खाली पडलेला असला आणि त्यांना जर दिसला तर ते फस्त करून टाकते ती.
हं, हं. बर.
आणि त्याच्यामुळं त्याच्यावर समजा एखादा कोपऱ्यात कुठं तर पडलेला आहे आणि ते त्याच्यावर ती चिलटं घाण बिन जे व्हायच्या अगोदर ती सगळं खाऊन टाकते ती.
हां हां, घाण. हां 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 हां, मग त्यामुळे तो फायदा दुष्परिणाम होत नाही परत.
पा- हे अजिबात दुष्परिणाम नाही कोंबड्याला, फक्त कुईस शिल्लक राहते.
हं. बरं, मग आता कोंबड्यांचं खाद्य वगैरे काय रेग्युलर सगळं?
अं, काय बाजरी टाकतो, कोंबड्याचं फिटर जे खाद्य असतं ते पण टाकतो.
हं, हं.
दोन तीन नमुन्याचं सकाळ संध्याकाळ टाकायचं, दिवसभर मग मोकळ्या चरत जाते ते.
हां, म्हणजे बंदिस्त असं फक्त संध्याकाळीच करायचं.
संध्याकाळचं ते संध्याकाळ ऑटोमॅटिक वगैरे सगळं बोलवलं नाही ते इथे थोडं खाय टाकायचं खोरड्यापाशी ऑटोमॅटिक आत जाते ते.
बर. हां हां, आज झालं, त्यामुळं काय टेन्शन नाही.
हां, काय नाही, काय टेन्शन, एक माणसाचं काम आहे.
हां, हे कोंबडी पालन महत्त्वाचं ठरलं तुम्हाला.
हो, महत्त्व एकदम चांगलं ठरलं.
तुम्ही सुरुवातीला आई ज्यावेळेस करायची त्यावेळेस नको म्हणायचे आईला, आता तुमच्या मातोश्रीला तुम्ही सांगता सगळं, तुम्ही बघा म्हणजे ते.
हा, नको म्हणायचं आम्ही म्हणलो काय हा. आज होय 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 आज आज आम्ही ते आणून देतो कोंबड्या आणून पिलं.
बर.
समजा एखाद्या एखाद्या बॅच घ्यायला ऐकला समजा आता आषाढचा आषाढला अं, लागते त्या कोंबड्या, कोण नेतंय बोलून सगळ्याला मॅच झाले, दुलवड्याला नेतं, कोण कार्यक्रमाला नेतं, म्हणजे तर ते हे संपलं की आम्ही आवर्जून आणून देतो.
हां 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 हां. बर बर.
हम्म. असं.
आता तुम्ही औषध वगैरे फवारणी वगैरे करतात, आता मग समजा ठिबकद्वारे पाणी देतात, कोंबड्यांचं पाण्याचं आणि त्या ठिबकचं कधी काय अडचण हे होत नाही ना?
हम्म. हो. अ, नाही, आता आम्ही काय करतो सर, अ, कोंबड्यामध्ये असल्यावर एक तास दोन तास इथून पुढे गेलं की फवारा मारायचा, फवारा मारापुरतं एक दोन तास तसेच ठेवायच्या.
हं. हां. हं, हं.
आणि ड्रिपचं काय करायचं, ड्रिप सिस्टीम करायचं, कोंबड्या सोडायच्या आधी ड्रिपचं सोडायचं पाणी, ड्रिप औषध हा, मग नंतर मग कोंबड्या सोडायच्या.
हं. हं, हं. औषधाचं पाणी. हां हां, मग ती काळजी तुम्ही महत्त्वाची घेता, कारण कसं त्यांना पाणी जर लागलं बिगलं तर पुन्हा.
हा, घेतो घेतो. हा, हो हो, खराब होतं.
आणि यांची सगळी भांडी वगैरे सगळी सेपरेट खुरड्यापाशी.
पेशल पेशल धु रोजचे रोज स्वच्छ धुवून ठेवायचे रोजच्या रोज.
हां. हं. हे कोंबडी पालनाचा फायदा होतो याच्यामध्ये.
शंभर टक्के चांगला फायदा. म्हणजे कसं अं, जमिनीची आणि आंब्याची प्रत चांगली राहते आणि शिवाय अजून खत चांगलं तयार होते.
हं. बरोबर. हां,
हां, खत व्यवस्थित होते.
याचं बागेचं उत्पादन कसं असतं तुमचं दरवर्षी?
अं, चांगलं राहते की बाकी उत्पन्न.
बर बर.
साधारणतः एकरी माझं अं, बघा की पंधरा वीस पंधरा वीस लाख रुपये राहतं, म्हणजे स सत्तर ऐंशी सत्तर लाख काय ऐंशीच्या आत कधी येत नाही मी.
हं. हं. हं.
चांगलं उत्पन्न होतं.
चांगलं उत्पन्न होतं.
एक एक वर्ष कोटी रुपये झालं होतं, एक कोटी पंचवीस लाख रुपये केशर मागच्या दोन वर्षापूर्वी.
बरं, केशर सगळं तुमची. बरं.
त्यानंतर मग पन्नास साठ पन्नास साठ लाखापर्यंत आवड राहतं. म्हणजे एकरी दहा पंधरा दहा पंधरा लाखाच्या आत येत नाही एकरी.
हां, नर्सरी पण आहे तुमची?
माझी नर्सरी पण आहे, चांगल्या प्रतीची रोपं तयार करतो, इथलीच काडी काढतो आणि इथेच तयार करतोय आता.
हां. बरं, मग तुम्ही ती कोया वगैरे काय कसं म्हणजे कुठनं एक्सपोर्ट करा?
कोकणातून आणतो.
बरं
माझी एक तिथे एक मी पण तिथे एक दोन वर्ष तिथं दोन तीन वर्ष ठेवली नर्सरी, तिथं इथून काड्या नेऊन तिथं अं, चिपळूणमध्ये तयार करतो.
बरं. हं.
ज्यांना ज्यांना मोठी लागते ती तिथून मोठी आणतो मी.
ज्यांना समजा कसं होतं तिथल्या वातावरणानुसार झाड मोठं होतं, मग ती ज्यांना मोठी लागते ती तिथून पण मी घेतो, पण हीच काडी तिथं नेऊन लावतो, तयार करतो.
हं. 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 नर्सरीच्या वेळेस मग कोंबड्यांचा काही त्रास होत नाही ना?
नाही काय होत, नाही काय होत.
बरं.
त्यांच्यासाठी पेशलच मी काय करतो, नर्सरीसाठी पेशल शेडनेट टाकतो तिकडं, त्याच्यामुळे इकडं हे होत नाही.
हं.
आणि इथून एक दोन किलोमीटर खाली आहे, एक किलोमीटर शेततळं म्हणून आहे, तिथे पण असते ती नर रोपं.
हं. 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 ज्यावेळेस माल तुमचा पूर्ण हार्वेस्टिंगच्या वेळेस काळात येतो वगैरे, मग त्यावेळेस कोंबड्यांचा काही त्रास जाणवतो का तिथं?
हो, नाही काय सुद्धा होत नाही, अजिबात नाही.
बरं बरं. त्यांचं फक्त चरण्याचं काम त्यांचं चालू राहतं.
तेच तेच चालू राहतं.
हं. हे कोंबडी पालन ही नर्सरीमध्ये ब असावं प्रत्येकाने.
हो हो हो, आंब्याच्या बागेमध्ये असावंच का तर कमीत कमी जास्त नाही जमलं तर एक शंभर दोनशे तर कोंबडी असावी.
आम हं.
समजा एखाद्याला जास्त प्रमाणात नाही जुळलं का काय होतं, काय बोकं खातात, मांजर खातात, कुकुत्री, त्यासाठी जर नाही जमलं एक छोटंसं एक शंभर दोनशे पुरतं खुराडा करायचं, सोडायचं.
हं, हं. हं. हां. हं.
कमीत कमी कीड तर थांबते बा, शंभर टक्के गॅरंटीड.
हां. कीडसाठी भन्नाट आयडिया तुम्ही शोधून काढली असं म्हटलं तरी काय अडचण नाही.
हो हो, शंभर टक्के शंभर. आज माझ्याकडे व्हिडिओ आहे, गोमाशी निघली होती तिथं, कोंबडी एवढी गोमाशी होती, मी व्हिडिओ काढला, ती पूर्ण टोचा मारून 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 तिने गिळून टाकली.
हां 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 हां.
खाऊन.
कोंबडीने.
होय, म्हणजे कीड.
हां. म्हणजे काळजी कीड अजिबात कुठली राहत नाही.
हां, नाही नाही, कीड बऱ्यापैकी त्यांच्या निदर्शनात आले कीड की पळत जाते ती, उडी सुद्धा मारते ती.
हं. चांगलं आहे.
होय,
तुम्ही आता रोपं देताना तुमची ही लागवड कशी सध्याकडे?
ही सात बाय बारा अंतर आहे.
स बरं, तुम्ही आता रो रोपं देताना कसं लागवड करायला सांगता?
सात बाय सात बाय बारा अंतर येताना दाखवतो, ही सात बाय बारा अंतर फूट आहे, असं असं आहे.
हं, हं.
तुमची काय जमीन असेल तरी चालते, खडका असेल चालते का, कसं रिकट आहे ना परत.
हं. हं, हं.
पहिलं रिकट नव्हतं, आठ आठ वर्ष आम्ही रिकट मारला नव्हता.
बरं.
रिकट मारला की सामान हा छाटणी तीन चार महिन्यानंतर छाटणी लागवड झाल्यानंतर नाही नाही, एक लागवड केल्यानंतर एक तीन ते चार महिने छाटणी घ्यायची.
म्हणजे छाटणी. बरं. कशी छाटणी, म्हणजे सगळं पूर्ण झाड मोकळं करता का? हां. हं.
एक कट मारला की परत चार पाच चार पाच फांद्या येते, फक्त चार ठेवायच्या, चार काय झालं तीन, म्हणजे झाडाची कंडिशन बघून ठेवायची आणि ते वाढवत जायचं.
हं. हं. हं, हं.
ते वाढलं की परत अजून चार तीन चार तीन दोन करायचं, दोन
हं. बरेच लोक काय करतात, रोपं लावलं का लगेच फळं आलं का लगेच ते धरायला सुरुवात करतात, मग ते कसं नियोजन राहते?
नाही नाही लगे नाही, चांगलं जमिनीमध्ये गेलं तर कमीत कमी साहेब दोन वर्ष तर लागते, दोन ते अडीच वर्ष लागते.
बरं.
दोन वर्षानंतर झाड हर नाही करतो.
लावताना कसं चारी घ्यायची का जेसीबीने खड्डे घ्यायचे?
नाही नाही, नांगराच तास टाकायचं, नांगरा तासातच योग्य आहे.
हां. बरं.
कारण जे सी बी चारी म्हणलं तर मग त्याला वीस बाय वीस तीस बाय तीस अंतर असेल तर योग्य आहे.
मग हां हां.
पण हे जर अति घन सघन जर लागवड करायची म्हणलं तर चार योग्य आहे, ट्रॅक्टरची तास.
हं. बरं. ते एक घन सघन कुठली पद्धत चांगली आहे?
ही चांगली पद्धत आहे, सात बाय बारा अंतरवरती सघन पद्धत.
बरं, सघन पद्धत. आणि समजा दिशा कशी ठेवावी याला?
हो, <clears throat> झाडा आपल्या प्लॉटची कंडिशन बघून दक्षिण उत्तर ठेवली तरी हरकत नाही, चांगला आहे.
हं. म्हणजे त्याचा काय फायदा होतो त्याचा?
काय होतं, सूर्यप्रकाश बरोबर तीव्रता त्यात जाते, सूर्यप्रकाश पण लागतो
हं. वा वाद अवकाळीमध्ये काय फायदा होतो का वारा वगैरे सुटल्यानंतर?
होतं की वारं काय होतं माहिती आहे का, झाड
हं.
दाटी राहते सात बाय बारावरती, त्यामुळे एक दोन एक दोन लाईनीपर्यंत वारं जातं, तर आत येत नाही वारं.
हं. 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 त्यामुळे तशी लागवड एक सफिशियंट.
योग्य योग्य.
आंबा उत्पादक शेतकरी म्हणजे तुम्हाला असं आव्हान काय वाटतं? तर एवढा तुम्हाला अनुभव आहे, कुठली अडचण मोठी वाटते?
आता काय होतं सर, आंबा येतो, आंबा चांगल्या प्रकारचा येतो, परंतु एक्सपोर्ट जर चालू झालं तर शेतकऱ्याला बघा चांगला फायदा आहे.
हं. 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 बरं.
एक्सपोर्ट जर बंद झालं किंवा एक्सपोर्टच्या जर वरच्या लेवलला अडचणी आल्या तर मग जरा थोड्या अडचणी येते त्या.
हं. हं. बरं.
तरी आपल्याला महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि पणन विभाग यांनी आंबा महोत्सव चालू केले आहेत, त्याच्यामुळे शेतकरी ते ग्राहक थेट विक्री, त्याच्यामध्ये चांगला जर माल आपण चांगल्या प्रतीचा न्याला तर चांगला दर दोनशे रुपये किलोच्या आसपास मिळतोच, दोनशे अडीचशे तीनशे, तर ते एक फायदा चांगला आहे.
हं. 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 दर किती राहावा अशी अपेक्षा आहे तुम्हाला?
काय होतं सर माहिती आहे का, कच्च्या मालाला कमीत कमी दीडशे रुपये राहावं आणि कमीत कमी, आणि पिकलेल्या मालाला दोनशे ते अडीचशे रुपये राहावं, तर ते शेतकऱ्याचे पैसे चांगले जुळून येतात.
हं. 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 बरेच लोक हौशीनं तर आंबा उत्पादन वाढायला लागली सध्या. केशरकडे बरेच लोक जात आहे, लावतात, खर्च करतात अफाट, पण त्यांना मॅनेजमेंट जमत नाही, उत्पन्न निघत नाही, परंतु काढून टाकता वगैरे.
हो,
मग अशांना काय सल्ला देणार?
त्यांनी जर पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन जर केलं तर शेतकऱ्यांनी आंबा शेतकरी आंबाच काढणार नाही.
हं. हं. म्हणजे प्रत्येक स्टेजला पाण्याचं महत्त्व आहे.
हां हो, प्रत्येक पाण्याचं आणि खताचं व्यवस्थापन चांगलं पाहिजे आणि कीटकनाशक.
हां, म्हणजे फुलं लागण्याच्या वेळेस, मोहर लागण्याच्या वेळेस सगळीकडे काळजी घ्यावी लागते.
हो, खतं म्हणजे त्यात आले, कीटकनाशक आलं, बुरशीनाशक आलं, भेसळ डोस आला, आणि पाणी म्हणजे कुठल्या वेळेला पाणी किती बसलं पाहिजे काय नाही.
हं. हं.
नंतर जास्त जर तुम्ही पाणी देत बसलं तर झाडं पण वापरते, म्हणजे येलवल्याने वाढते ते, तसं पण झालं नाही पाहिजे.
हां हां हां.
योग्य वेळेला योग्य वेळ पाणी बसलं पाहिजे.
आंबा शेती परवडते?
हो, चांगली परवडते.
हां. आता कोंबडी प तुम्ही पालन ही ठेवलेलं आहे, समजा खंड वगैरे पडला तर काय दुष्परिणाम होतो का? समजा आता तुमच्या कोंबड्या विकल्या गेल्या, महिना दीड महिना गॅप पडला तर काय दुष्परिणाम जाणवतो का तुम्हाला?
आणि दुष्परिणाम म्हणजे आपल्यालाच करमत नाही, कारण आठ वर्ष झाले कोंबड्या पाळतो या, आणि जर खंड पडलं तर आपण लगेच जाऊन आणतो या, आणि शिवाय मग किडीचं वातावरण व हे हो कुठं जरा आपल्याला जाणवतं, औषध फवारणी एक दोन जादा लागते त्या, हे असं आपल्यालाच ते करमत करमत नाही आपल्याला सगळ्याच.
बरं बरं. हां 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 हां. त्यामुळे तुम्हालाही लळा लागला आहे थोडक्यात कोंबड्या. हां हां. तर मंडळी पा आपण पाहिलं डॉक्टर केशव सरगर अफलातून किमया करणारे हे आंबा उत्पादक शेतकरी, त्यांनी वेगवेगळे टेक्निक वापरतात. यावर्षी वेगळे टेक्निक वापरलं आहे की शेतकऱ्यांपर्यंत शेत म्हणजे ग्राहकापर्यंत डायरेक्ट माल देण्याचं काम सुरू केलं आहे. आणि गेल्या काही वर्षापासून आंबा बागेमध्ये कोंबडी पालनाचं काम त्यांनी सुरू केलं आहे. कोंबडी पालनाचे अनेक फायदे डॉक्टर सरगर यांनी सांगितलं. बरेचशी लोकं त्यांना नावं ठेवायची, पण आज तीच लोकं त्यांच्या कोंबडी पालनाचा या छोट्याशा याचं उद्योगाचं कौतुक करत आहे, कारण कोंबडी पालनामुळे अनेक फायदे त्या ठिकाणी डॉक्टर सरगर यांना होत आहे. आणि डॉक्टर सरगर हे निवांत त्या ठिकाणी आंबा पिकवत आहे आणि त्यामुळे या कोंबड्यांच्या सहकार्यामुळे चांगला आंबा पिकतोय असं म्हणलं तरी फारसं वावगं ठरणार नाही. कुठेतरी या कोंबड्यांच्या सिंहाचा वाटा आहे असं आपण म्हणूया, कारण कोंबड्यांमुळे बराचसा फायदा आंबा शेतीमध्ये डॉक्टर साहेबांना या ठिकाणी होतोय. जे काही आहे ते वास्तव सांगण्याचं काम आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. ज्या शेतकऱ्यांना डॉक्टर सरगर यांच्याकडून केशर आंब्याचे रोपं पाहिजे असतील त्या शेतकऱ्यांनी डॉक्टर साहेबांचा नंबर दिला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर सरांकडनं आपल्याला रोपं मिळतील. सर नुसती रोपं देत नाही, रोप कसं लावायचं, लावायचं न तर नसेल जमेल तर ती गडी पण तुम्ही पोच करतात.
हो, गाडी.
बऱ्याच जणांना तुम्ही गडी पोच केले, ती गडी पण पोच करण्याचं काम, तो लावलेला आंबा भविष्यानंतर मार्केटमध्ये आल्यानंतर कसा विकायचा, कोणाला विकायचा, किती दर पदरात पाडून घ्यायचा, ही सगळी ए टू झेड माहिती सांगण्याचं काम आंबा उत्पादक असणारे डॉक्टर केशव सरगर माळशिरस या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून करताय. त्यामुळे डॉक्टर सरगर माळशिरसमधून सोलापूर जिल्ह्यामध्ये फेमस झाले, सोलापूर जिल्ह्यामधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंबा उत्पादक शेतकरी म्हणून प्रसिद्धीला आले आणि आज डॉक्टर सरगर यांचं कष्ट एवढं फळाला आले की बाहेर राज्यामध्ये कर्नाटक, कर्नाटकच्या आसपासची जी बाहेरची राज्य आहे त्या राज्यामध्ये सुद्धा डॉक्टर सरगर यांनी पिकवलेला आंबा आणि डॉक्टर सरगर यांच्या शेतामध्ये तयार झालेलं केशर आंब्याचं रोप हे या ठिकाणी पोहोचलं आहे. मंडळी, शेतकऱ्याने कष्ट, जिद्द, चिकाटी या सगळ्यांचा संगम घातला आणि कोंबडी उत्पादनासारखा एखादा जोडधंदा आपल्या शेतामध्ये आणला तर शेतकरी नक्कीच त्या ठिकाणी सोनं पिकवू शकतो आणि आंबारूपी, ज्याला आपण फळांचा राजा म्हणतो, असा राजा या शेतामध्ये पिकवण्याचं काम मोठ्या दिमागाने डॉक्टर सरगर हे करताय. शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.